घोडगंगा किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा या संघर्ष यात्रेचा समारोप या ठिकाणी मल्लिकार्जुनच्या साक्षात्काराने पावन झालेल्या पावन पुण्यभूमीमध्ये आज या ठिकाणी साजरा होत आहे. साजराच म्हटलं पाहिजे, कारण ह्या संघर्ष यात्रेच्या सांगता जरी असले तरी ह्या संघर्षाला खरी मुहूर्तमेढ या ठिकाणी रोवली गेली असे म्हटलं तरी हरकत नाही. या संघर्ष यात्रेसाठी ज्यांनी संकल्पना राबवली आणि ज्यांनी ती पुढं प्रवृत्त केली ते आमचे दादा पाटील फराटे असतील, सुधीर भाऊ फराटे असतील आणि सगळे मंडळी, राजा भाऊ, रवी बापू, दाजी, सगळेच, आबासाहेब सोनू असे सुरू तालुक्यातले सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित प्रदीपदादा असतील. मी प्रथमतः सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांचं खूप खूप कौतुक करतो की आपण शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी कुठेतरी एक सुरुवात केली आणि शेतकऱ्यांच्यासाठी भांडण्यासाठी तुम्ही एक मोठा संघर्ष या ठिकाणी उभा केला. आणि दुसरी तुमचं अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही कुठेतरी आता उठाव करायला सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे आणि ती सुरुवात केलेली आम्ही तुमचा आभार यासाठी मानतो की आता आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर आहोत हे या ठिकाणी सांगण्यासाठी आम्ही तुम्हाला आलेलो आहोत. आमचा हवेलीकर या नात्यानं, शिरूरकरांचा हितचिंतक या नात्यानं, तुमचा स्नेही या नात्यानं आम्ही हवेलीकर आणि वैयक्तिक शांताराम बापू कटके असतील किंवा आमचे सगळे हवेलीतील गावं गावकरी तुमच्या शिरूरकरांच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत हे या ठिकाणी मी ठामपणे सांगतो. मला दोन तीन ठिकाणी दादा थोडे प्रश्न असे विचारले की हे इकडे कशाला जाते, म्हणजे हवेलीकरांचा इकडे संबंध काय? तर आमचं नातं सद्भावनेचं आहे. आमचं काही वावरं नसली काही नसली तरी आमचं पाहुणं आहेत, त्या पाहुण्यांचं ऊस बिल मिळालं नाही, त्या पाहुण्यांचं काय कारखाना बंद पडलाय, अशी ऐकीव बातमी म्हणून आम्ही इकडं आलो असं म्हणाल काय हरकत. सुखदुःख किंवा दुःख हलकं करण्यासाठी आमचा जन्म झालाय. दुसऱ्यांच्या सुखात भर घालायसाठी आम्ही अहोरात्र परिश्रम सामाजिक कार्यकर्ता या नात्याने घेतो आणि त्यासाठी आमचं ते नातं आहे हे मला या ठिकाणी सांगायचे. आणि बरेच आता शशीभाऊ असतील, सगळ्यांनी, महेश बापूंनी सगळ्यांनी उहापोह केला, त्यामुळं मला काय करायचं नाही, कारण मी त्यांच्यापेक्षा मूर्ख माणूस होतो दादा. त्यामुळं मीच माझा मूर्खपणा सांगणार ना, मी कर्तृत्वातून ते दाखवून देणार आहे, हे ध्यानात ठेवा. मी बी वाघाचा बच्चा आहे.
मी वाघोलीहून इथं होतो कारण वाघोलीचा वाघ आहे. आणि ज्या दिवशी ते कोण माणूस म्हटलं की हा कशाला, तुम्ही रोज त्या प तुमच्या पाया पदयात्रेत रोज चालायला होती, इतका खुनशी आहे मी बी शशीभाऊ. खरं काय कोणीतरी माणसाला डिवचायचं, चांगल्या सत्कर्म चांगलं काम करत असताना काहीतरी नावं ठेवायचं, तर ही गोष्ट चांगली नाही. कुणी केलं असेल काय त्याच्या खोलात आपल्याला जायचं नाही, पण चांगलं काम करायचं. सामाजिक कार्यकर्ते असो, सामाजिक नेतृत्व असतो, हे यांचं चरित्र, यांचं व्यक्तिमत्व, यांचं कर्तृत्व हे समाज दाखवून दिल्याशिवाय राहत नाही. किंवा समाज हा ह्या सा सामाजिक कार्यकर्त्याचा व्यक्तिमत्वाचा आरसा असतो. त्यामुळे एक ना एक दिवस चुकीच्या माणसाचा, चुकीच्या व्यक्तिमत्वाचा आरसा हा समाज दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही आणि शिरूरकर जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.